आज तुमच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा आणि मंगल कामनांचा वर्षाव करणारी ही एक छोटीशी कविता. आज तुमचा वाढदिवस तुमचा उत्कर्ष होवो. आज तुमचा वाढदिवस तुमचा उत्कर्ष होवो. माझ्या इतकाच तुमच्यासाठी प्रत्येकाला हर्ष होवो. दुःख सारी गळो तुमची, चिंता सारी जळो तुमची. दुःख सारी गळो तुमची, चिंता सारी जळो तुमची. दर दिवशी आम्हाला भरभराट कळो तुमची. नवनव शिखर गाठून उल्हासी ते वर्ष हो. माझ्या इतकाच तुमच्यासाठी प्रत्येकाला हर्ष हो. निरोगी आरोग्य लाभो, संकटेही दूर पळो. निरोगी आरोग्य लाभो, संकटेही दूर पळो. लक्ष्मी आणि सरस्वतीची कृपा तुमच्याकडे वळो. देवतांचा तुमच्यासाठी आपसात परामर्श होवो. माझ्या इतकाच तुमच्यासाठी प्रत्येकाला हर्ष होवो. तुमच्या हातून सत्कर्मांची शृंखला घडत जावी. तुमच्या हातून सत्कर्मांची शृंखला घडत जावी. समृद्धीच्या सद्मार्गावर प्रसिद्धी तुम्हाला व्हावी. तुमचं जीवन इतरांसाठी एक आदर्श होवो. माझ्या इतकाच तुमच्यासाठी प्रत्येकाला हर्ष होवो. आज तुमचा वाढदिवस तुमचा उत्कर्ष होवो. माझ्या इतकाच तुमच्यासाठी प्रत्येकाला हर्ष होवो.